राज्यस्तरीय नवोदय विद्यालय स्पर्धा परीक्षा येणाऱ्या 13 डिसेंबरच्या परीक्षेच्या अगोदर विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येणार आहे ऑफलाईन पद्धतीने वेगवेगळ्या केंद्रावरती. यासाठी जे स्कूल्स आहेत, जे कोचिंग क्लासेस आहेत, जे टीचर्स आहेत, जे मुलांची तयारी करून घेतात नवोदयची, या सर्वांसाठी फ्री ऑफ कॉस्ट रजिस्ट्रेशन आहे. आणि त्यांना पण समजणार आहे आपला विद्यार्थी आपल्या सेंटर सोडून आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण महाराष्ट्रामधून कशा प्रकारे त्याचा गुणवत्ता येऊ शकते, त्याचा एक डिटेल रिझल्ट त्या विद्यार्थ्याच्या ईमेलला पण मिळणार आहे. अशा प्रकारची ही स्पर्धा परीक्षा ही महत्वाची आहे, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हा उपक्रम चालू आहेत आणि काही ठिकाणी कोणालाही उपक्रम अशा प्रकारचे नाही आहेत. तर हा उपक्रमा माध्यमातून एक क्लॅरिटी विद्यार्थ्यांना 13 डिसेंबरच्या अगोदर येणार आहे की आपण कुठपर्यंत पोहोचलेलो आणि हा पेपर नवोदय विद्यालयाचा जो अपडेटेड सिलेबस आहे त्या आधारे असणार आहे, त्याच्यामुळे येणाऱ्या परीक्षेमध्ये पण त्या पेपरचं महत्व असणार आहे. तर यासाठी रजिस्ट्रेशन आपण चालू केलेलं आहे. येणाऱ्या 30 नोव्हेंबरला रविवारी ही परीक्षा असणार आहे. ही परीक्षा OMR sheet जे असतं त्या पद्धतीनेच चेक होणार आहे की एकदम स्कॅनिंग वगैरे करून ह्या पद्धतीचा हा उपक्रम असणार आहे. त्यामुळे क्लॅरिटी रिझल्ट मध्ये पण येणार आहे, ईमेलला त्या पालकाच्या विद्यार्थ्याच्या रिझल्ट पण येणार आहे. त्याचबरोबर सेंटर्स जे आहेत त्यांचं पण यामध्ये महत्वाचा रोल आहे, ते कसं असणार आहे. तर त्याच्यामध्ये पहिली गोष्ट, नवोदय विद्यालय इयत्ता 6वीसाठी इंग्लिश आणि मराठी मीडियम दोन्ही विद्यार्थ्यांनी परीक्षा देता येणार आहे, हे फार महत्वाचे, कारण सगळीकडे मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा होतात, इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना हा सराव मिळत नाही, त्याच्यामुळे हा उपक्रम महत्वाचा आहे. येणाऱ्या 13 डिसेंबरला हे मुलांची एक्झाम आहे नवोदयची फायनल, पण ते आता 40 एक दिवस राहिलेले आहेत आणि त्याच्या अगोदर हे सराव आणि एक मुलांचं मूल्यमापन होणार आहे, कुठं आपण चुकत आहोत ह्याची त्यांना क्लिअरिटी येणार आहे. एक त्यांना त्याच्यामध्ये त्यांचं मनोधैर्य वाढवणारी ही परीक्षा असणार आहे, ज्याच्यामध्ये टॉप 10 विद्यार्थ्यांना आपण आकर्षक बक्षिसे देणार आहोत. त्याच्यामध्ये आपला नोंदणी आपण चालू केली, यासाठी आपला गुगल फॉर्म आहे, त्यात जे काही स्कूल्स आहेत, जे कोचिंग क्लास आहे, टीचर्स आहेत, त्यांना हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्याच्यामध्ये त्यांना पूर्ण माहिती व्यवस्थित द्यायची, सेंटरचा ऍड्रेस वगैरे सगळ्या गोष्टी खाली दिलेल्या आहेत. अशा पद्धतीनं खाली आपल्याला ह्याची गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे. तो याच्यामध्ये जे शाळा, कोचिंग क्लास यांचं रजिस्ट्रेशन चालू आहे आणि आपापल्या तालुक्यामधून आपल्या आता आमच्या संपर्कात जेवढे आहेत त्या संपर्कात सगळ्या ह्यांचं आपण रजिस्ट्रेशन ऑलरेडी त्याच्यामध्ये आहेत. तो आपापल्या ठिकाणावरून हे आपण केल्यामुळं जे स्कूल्स आहेत, जे कोचिंग क्लासेस आहेत, जे टीचर्स आहेत, त्यांना आपल्या विद्यार्थ्याची गुणवत्ता तालुक्या आणि जास्त स्तरावरती कळणार आहे. त्याचबरोबर त्यांना या पेपर माध्यमातून अजून महत्वाच्या गोष्टी जे पुढच्या येणाऱ्या एक्झामसाठी महत्वाच्या असेल तेही विद्यार्थ्याचाही त्यामधून फायदा होणार आहे. तो यासाठी विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन फी आहे, ते किती आहे हे पण आपण बघूया. तर विद्यार्थ्यांना आता याच्यामध्ये जो फॉर्म भरायचा, तर विद्यार्थी किंवा पालकांना डायरेक्ट रजिस्ट्रेशन करायचं, तर त्यांच्यासाठी एक वेगळा फॉर्म दिलेला आहे, त्यांनी तिथं फक्त माहिती सध्या भरायची आहे. तर त्या माहितीनुसार त्यांना जवळचं सेंटर कुठलं उपलब्ध होईल हे आपण त्यांना निश्चित त्यामध्ये सांगू. आणि त्यानंतर मात्र मग ज्यावेळेस त्यांना सेंटर क्लिअर होणार आहे की या सेंटरमधून आपण जवळच्या एक्झाम देऊ शकतो, त्यावेळेस त्यांना जे 80 रुपये फी असणार त्याच्यामध्ये त्यांचं OMR checking होणार आहे, तो निकाल लागणार आहे. सेंटर्स जे आहेत, जे शिक्षक आहेत, जे कोचिंग क्लासेस आहेत, जे स्कूल्स आहेत, ते तिथे जे काही एक्झामची तयारी करणार आहेत ते एक्झाम पेपर त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहेत. या सगळ्याचा जो खर्च आहे त्याच्यामधून सेंटर्सला पण ह्याच्यामधून जो सगळा जो काही हे शुल्क आहे ते त्याच्यामधून मिळणार आहे.
त्याचबरोबर जे टॉप 10 विद्यार्थी आहेत पूर्ण महाराष्ट्रामधून, सेंटरचा पण टॉप मधला विद्यार्थी कोणताही सेंटरला समजणार आहे आणि टॉप 10 विद्यार्थी पूर्ण परीक्षेमधून जे त्यांना आकर्षक बक्षीस सर्टिफिकेट याच्यामधून मिळणार आहे. हा एक महत्वाचा असा उपक्रम आहे, कारण हा उपक्रम प्रत्येक सिंगल जिल्ह्यामध्ये पण नुसता काही ठिकाणी राबलेल्या काही तालुक्यांमध्ये, पण हा उपक्रम आपण सगळीकडे नेऊ शकतो, कारण ऑनलाईन माध्यमातून आपण आज बऱ्याच ठिकाणी कनेक्ट आहोत आणि या माध्यमातून अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत, पालकांपर्यंत, स्कूल्स, कॉलेजेस, जे अकॅडमीज आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणार आहोत. तर येणाऱ्या 30 नोव्हेंबरची एक्झाम महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांची क्षमता त्यांना चेक करता येणारे, त्यांचा आत्मविश्वास वाढवणारे असणारे, त्यांना या परीक्षेचा ऑफलाईन पद्धतीने अपडेटेड सिलेबस प्रमाणे अनुभव देणारे असणार आहे. यासाठी व्हिडिओच्या खाली आपल्याला लिंक दिलेली आहे, रजिस्ट्रेशन लिंक. जे स्कूल्स आहे, जे कोचिंग क्लासेस आहेत, टीचर्स आहेत, त्यांना रजिस्ट्रेशन विद्यासाठी करायचं आहे तर त्यांनी त्यांची अगोदर माहिती भरून घ्यायची आणि जे स्टुडंट्स आहेत किंवा पॅरेंट्स आहेत त्यांना पण त्याचा एक वेगळा फॉर्म दिले, त्यांनी त्यांची माहिती भरायची. तर त्यांना रजिस्ट्रेशन ज्यांना करायचे त्यांना त्यांच्या ऑफलाईन सेंटरमधूनच करावं लागणार आहे, त्यांना ऑफलाईन सेंटर मिळालं पाहिजे. तर ऑफलाईन सेंटरसाठी आपल्याला दोन्हीसाठी रजिस्ट्रेशनची लिंक खाली दिलेली आहे. कोणाला काही अडचण असेल व्हॉट्सअपला आपण मेसेज करू शकता, हा नंबर आहे, त्याला आपण व्हॉट्सअपला मेसेज करा, फॉर्म भरा आणि याची 16 नोव्हेंबरच्या आत आपल्याला हे रजिस्ट्रेशन वगैरे कंप्लीट करून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून जी परीक्षा राबवायला सर्वांना तो वेळ पण मिळणार आहे. अशा पद्धतीने या नवोदय विद्यालय स्पर्धा परीक्षेसाठी जास्तीत जास्त सर्वांनी सहभागी व्हा, ज्याच्यापर्यंत गरज त्याच्यापर्यंत शेअर करा. भेटूया आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.